आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
अकोला जिल्ह्यातील बाभूळगाव येथील लेखिका आणि कवयित्री प्रतिभा कळंब यांच्या खंदाळी या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. स्थानिक रामदास पेठेतील मराठा मंगल कार्यालय इथं पार पडलेल्या या श्रावणोत्सव विशेष कार्यक्रमात साहित्यिक व अभिनेते प्रवीण हटकर आणि अदिती पोहरे यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन झाले. कार्यक्रमात मंचावर माजी समाज कल्याण सभापती बळीरामजी चिकटे, मुख्याध्यापक घनश्यामजी कळंब, श्रीकांत चिकटे, प्राध्यापक राम कुटे, नितिशा कोठारी यांचे मान्यवर उपस्थित होते. खंदाळी या काव्यसंग्रहात स्त्रीचं भावविश्व, तिचा संघर्ष, आत्मभान आणि समतेचा ध्यास कवितांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आला. हरिदास अखरे यांनी लिहिलेली प्रस्तावना आणि अदिती पोहरे यांच्या शुभेच्छा संग्रहास लाभल्या आहेत. प्रवीण हटकर यांनी आपल्या भाषणात या संग्रहाचं महत्त्व अधोरेखित करत सांगितले की ही कविता स्त्रियांसाठी आहेच, पण पुरुषांनाही आत्मपरीक्षणासाठी प्रेरणा देणारी आहे. विदर्भाच्या मातीतून जन्मलेली खंदाळी ही एक जागतिक संवेदनांनी समृद्ध झालेली मौल्यवान साहित्यकृती आहे. प्रतिभा कळंब यांनी आपल्या मनोगतात सांगितले, खंदाळी हा संग्रह बुरसटलेले विचार, अंधश्रद्धा यांना आवाहन देणारा असून मानवी मूल्यांचा ठेवा जपणारा आहे. याचबरोबर त्यांनी आपल्या आगामी साहित्य प्रकल्पांचीही झलक उपस्थितांना दिली. आर जे श्री यांच्या प्रभावी सूत्रसंचलनानं कार्यक्रमाला रंगत आली. उपस्थित मान्यवरांमध्ये डवले सर, गणेश चिकटे, दिनेश अघडते, अमित पातुर्डे, दीपाली पातुर्डे, जगदीश पातुर्डे, अमित देऊळकर, अमित सोनटक्के, दीपक पवार, भाविन लाखे यांचा समावेश होता.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.